श्री स्वामी समर्थ, श्री नवनाथ महाराज की जय. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील अध्याय एकचा सविस्तर मराठी अर्थ ऐकणार आहोत. तरी शेवटपर्यंत नक्की ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच आपल्या चॅनलवर व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये इतर ग्रंथाचा मराठीसहित अर्थ पारायणाचा लाभ घ्या. नक्कीच तुमचं जीवन सुंदर व्हायला नक्कीच त्या व्हिडिओचा पारायणाचा तुम्हाला नक्कीच मदत होईल आणि तुमच्या ज्ञानातही वाढ होईल. चला सुरू करूयात. हे अध्याय एक हे navnath bhaktisar ग्रंथाचे प्रस्तावना आणि सुरुवात आहे. या अध्यायात भक्ताला आध्यात्मिक प्रवासासाठी तयार केले जाते. या अध्यायात आपल्याला गुरुचे स्मरण आणि महत्त्व पाहायला मिळेल. या अध्यायात सांगितलं आहे की जीवनातील सर्व सुख, ज्ञान आणि मोक्ष गुरुशिवाय प्राप्त होत नाही. गुरु हा भक्तासाठी प्रकाश सदृश मार्गदर्शक आहे. जो भक्त गुरुवर श्रद्धा ठेवतो त्याचे मन स्थिर होते आणि अज्ञानाचे अंधकार दूर होतो. भक्तीचा प्रारंभ. भक्ताने आध्यात्मिक प्रवास सुरू करण्यापूर्वी मन, वचन आणि कर्म शुद्ध ठेवावे. निस्वार्थ मनाने भक्तिभाव करावा. अहंकार, लोभ, द्वेष आणि मोह याचा त्याग करावा. अहंकारामुळे आपल्या जीवनही उद्ध्वस्त होऊ शकतं. श्रद्धा आणि समर्पण हाच भक्तीचा मुख्य पाया आहे. नवनाथ योगीचे स्मरण. नवनाथ योगीचे स्मरण केल्याने भक्ताचे मन प्रसन्न होते. त्यांच्या कृपेने भक्त जीवनातील अडचणी सहज पार करतो. श्री नवनाथांच्या उपदेशाचे पालन केल्यास मनशांती, स्थैर्य आणि जीवनातील मार्गदर्शन मिळते. या ग्रंथाचा उद्दिष्ट पाहूयात. या ग्रंथाने भक्तांना साधना, नामस्मरण, गुरुकृपा आणि मोक्षमार्ग याचा परिचय करून दिला आहे. जीवनाचा अंतिम संदे उद्देश म्हणजे आत्मज्ञान आणि ईश्वर प्राप्ती होय. हा ग्रंथ भक्ताला सांगतो की यशस्वी साधना केवळ नियमित वाचन, श्रद्धा आणि समर्पणाने शक्य आहे. या अध्यायाचा सारांश थोडक्यात पाहूयात. अध्याय एक भक्ताला शिकवतो की आध्यात्मिक प्रवास सुरू करण्यापूर्वी गुरु आणि नवनाथाचे स्मरण करणे.
गरजेचं आहे. मन शुद्ध ठेवणे, श्रद्धा ठेवणे आणि अहंकार सोडणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. हा अध्याय भक्ताला जीवनातील अंधकारातून बाहेर येण्याचा मार्ग दाखवतो. प्रिय भक्त, आपण आता नवनाथ श्री navnath bhaktisar या पवित्र ग्रंथातील अध्याय एकचा अर्थ ऐकला आहोत. या संपूर्ण प्रवासात आपण ऐकले की गुरु आणि नवनाथांचे स्मरण, भक्ती, साधना आणि आत्मज्ञान हे जीवनाचा खरा मार्ग आहेत. श्री नवनाथ भक्तिसार आपल्याला शिकवतो की जीवन कितीही व्यस्त असले तरी गुरुची कृपा आणि नामस्मरण ठेवा ठेवावे अत्यंत महत्त्वाचे आहे. गुरुचं नामस्मरण ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. श्रद्धा, सातत्य आणि भक्तीने जीवनातील अडचणी दूर होतात, मन शांत होते आणि अंतःकरण प्रसन्न होते. या ग्रंथाचे वाचन किंवा श्रवण केवळ ज्ञान देत नाही, तर आपले विचार सकारात्मक करतो, मनाला स्थिर करतो आणि संकटाच्या काळात स्थैर्य देतो. श्री नवनाथांची कृपा ही शब्दात सांगता येत नाही, ती अनुभवातूनच समजते. ते आपल्याला दैनंदिन जीवनात अंमलात आणण्याचा प्रयत्न नक्की करावा आणि सद्भावना जपा. गुरु आणि नवनाथांचे स्मरण करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमच्यासारख्या भक्तांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. श्री नवनाथ योगींच्या चरणी शरण जाऊन त्यांच्या कृपेची प्रार्थना करून आपण येथे थांबूयात. श्री नवनाथ महाराज की जय. जय जय नवनाथ महाराज की जय. धन्यवाद. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. पुढील व्हिडिओसाठी बेल आयकॉन नक्की दाबा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री नवनाथ महाराज की जय.